जेने हा जीव दिला दान. जगाच्या मालकानं आपल्याला जीवदान दिलं, मग जगाच्या मालकाचं भजन करायचं आणि त्याच्या ऋणातून मुक्त व्हायचं. त्याच्यासारखा सांभाळणारा कुणीच नाही. गुरुजी पाठीमाग ते रोग आला होता, कोणता? कोरोना रोग आला होता. आणि त्या काळामध्ये घरच्या लोकांना सुद्धा आपली साथ सोडली होती. बरेच माणसं म्हणत होते, महाराज माझे लेकर बाळ आहेत म्हणून मी लय खुशी आहे, मी लय आनंदित आहे. पण स्वतःचा बाप पॉझिटिव्ह आला होता तेव्हा पोटच्या लेकरांना बापाला फेकून भाकर वाढली त्या काळामध्ये. घडला का नाही हा प्रसंग? काय वाटलं असेल बापाला महाराज? आराम के सब संग साथी, जब वक्त बड़ा तब कोई नहीं, मतलब के दुनिया में सब लोग कोई किसी का नहीं, जब टिकट मिला है जाने का डेरा स्मशानों की ओर से, जलाने वाले लाखों थे, जलने वाला कोई नहीं.
निर्वाणीचा एक पांडुरंग पांडुरंग, निर्वाणीचा एक पांडुरंग, निर्वाणीचा
एक पांडुरंग पांडुरंग, निर्वाणीचा एक पांडुरंग.
सोयीरे धाईरे संपत्तीचे लोक, निर्वाणीचा एक पांडुरंग, निर्वाणीचा एक पांडुरंग.
सोयीरे धाईरे संपत्तीचे लोक, निर्वाणीचा एक पांडुरंग,
निर्वाणीचा एक पांडुरंग,
पांडुरंग.
पोषितो जनाशी एकला तो,
पोषितो जगाची एकला तो, पोषितो जगाची.
एकला तो,
कृपाळू देवाची, पोषितो जगाची
एकला तो,
पोषितो जगाची
एकला तो.
त्याच्यासारखा सांभाळ करणारा जगामध्ये कोणी नाही. कुणाशिवाय? पंढरीश परमात्म्याशिवाय कोण सांभाळतं, आपलं रक्षण करतं? सगळ्यांनी संसारातल्या लोकांनी धिक्कार मानला आपल्याला, पण त्या जगाच्या मालकानं तुमचं आमचं रक्षण केलं. सजन कारे नाठविसी कृपाळो देवाशी आणि पोषितो जनाशी जगाशी एकला तो. रक्षण करणारा जगाचा मालक आहे, त्यानं आपल्याला जीवदान दिलं. मग त्याचं भजन करायचं आणि त्याच्या ऋणातून मुक्त व्हायचं. एक जण म्हणे भजनच करायचंय ना, मग या तारुणपणे म्हातारपणामध्ये भजन करू ना. साधू संतांना सावधान केलं, राजा ग्रास गिळे सत्ता हाती नाही.
नाही, क्षण भंगुर हे जायन कळता, क्षणभंगुर हे जायन कळता.
वा भंगोर हे.
ग्रास गिळी सत्ता नये हाती, ग्रास गिळी सत्ता नये हाती, क्षणभंगुर हे जायन कळता.
भोगून हे
न कळता.
भजनच करायचंय ना, मग हे तारुणपण आहे, म्हातारपणात भजन करू ना. साधू संत म्हणले सावधान, ग्रास गिळे सत्ता हाती नाही. राजा भोजन करण्याकरता बसलेला मनुष्य मोळलेला घास तोंडामध्ये जाईल का नाही याची सुद्धा शाश्वती नाही. ग्रास गिळे सत्ता हाती नाही. तुम्ही म्हणतात मी म्हातारपणात भजन करील, म्हातारपणामध्ये भजन करू वाटतं पण म्हातारपणात करता येत नाही. का करता येत नाही? नामदेव महाराज म्हणले म्हातारपणातली तुझी अवस्था कशी होईल एकदा ऐक. आयुष्य सरली यासाठी, आयुष्य सरली यासाठी,
सरलियासाठी, सरलियासाठी,
आयुष्य
आयुष्य सरली यासाठी, आयुष्य सरली यासाठी,
आयुष्य आयुष्य
सरलियासाठी, सरलियासाठी,
तुझ्या हाती येईल काठी, तुझ्या हाती येईल काठी,
तुझ्या हाती तुझ्या
हाती येईल काठी, हाती येईल काठी,
मग चावेना भाकर रोटी, मग चावेना भाकर रोटी,
मग मग
जाण भाकर रोटी, जाण भाकर रोटी, नाकारवटी लागले,
नाक हनवटी लागली, नाक हनवटी लागली,
ती लागले.
नाकांवरती लाग.
सावधान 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 सावधान,
सावधान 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 सावधान
सावधान सावधान सावधान
हे सावधान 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 सावधान
सावधान
सावधान सावधान सावधान
सावधान सावधान सावधान सावधान
सावधान सावधान सावधान सावधान सावधान सावधान.
सावधान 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 सावधान.
सावधान. आपले अंगात येत नाही ना कोणाच्या? हो. नामदेव महाराजांनी सावधानतेचा इशारा दिला. सज्जनांनो, सावधान शब्द कधी असतो?
माहिती का? पुढं जर काही धोका असला अगोदरच सावधानतेचा इशारा दिला जातो सर. कधी नामदेव महाराजांनी म्हातारपण यायच्या अगोदर सावध केलं. तुला वाटन मी म्हातारपणात भजन करेल, पण तुझी अवस्था ऐक म्हणले नामदेव महाराज. आयुष्य भरली यासाठी राजा निघून गेला तुझं आयुष्य, तुझ्या हाती येईल काठी, मग चावे ना भाकर रोटी आणि नाक हनवटी लागले. नामदेव महाराज म्हणले सावधान सावध राय बापू, तुला वाटन मी म्हातारपणात भजन करील, पण म्हातारपणात भजन करता येत नाही. जोपर्यंत तुमचे हात चांगले आहेत, जोपर्यंत तुमचे पाय चांगले आहेत, जोपर्यंत भजन करता येतं तोपर्यंत साधू संत म्हणले सावधान भजन करा. जवळ हे सकळ सिद्ध आहे,
जवळ सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले सोयीत पाहे, तीर्थयात्रा जाय
तीर्थयात्रे जाये
जवळ
चुकू नको.
चुकून,
सकळ पाय तव तू आपुले सोयीत पाय तीर्थयात्रे जाय
पाय चुकू नको,
चुकू नको.
चुकू नको.
जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय. साधू संत म्हणले हात चांगलेत ना दान धर्म करा, पाय चांगलेत ना तोपर्यंत तीर्थयात्रा करा. तुम्हाला वाटण म्हातारपणात करील, करू वाटतं म्हातारपणात सप्त्यामध्ये दान धर्म करू वाटतो, पण सत्ता हातामध्ये राहत नाही, लेकराच्या हातात गेलेली असते. मग हातात आहे का तोपर्यंत दान धर्म करा. पाय चांगलेत का तोपर्यंत तीर्थयात्रा करा. विठ्ठल विठ्ठल म्हणता येतंय तोवरच भजन करा. म्हातारपणामध्ये विठ्ठल विठ्ठला सुद्धा म्हणता येत नाही, तो इथला इथला म्हणतोय, कमून दात राहत नाहीत. विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.
नामदेव महाराज म्हणले हे काळ यायच्या अगोदर आम्ही सांगतोत ना ते तुम्ही आमचं ऐकलंच पाहिजे.
विठ्ठल
म्हातारपण यायच्या अगोदर नामदेव महाराजांनी सावध केलं आणि वयाच्या बावीसव्या वर्षी देव बाप्पांना सावध केलं. सावधान आता सावध. राहत का कोणी सावध? इने करी बाबा सावध राहिलो असतो तर अशी बेजारी झालीच नसती आपली. सावध राहत नाहीत. लग्नातले मंगलाष्टक हे टाइमपास म्हणून ऐकू नका, हे लग्नातले मंगलाष्टक सावधानतेचे इशारे येत आहे. विठ्ठला.
विठ्ठल
ब्राह्मण देवतांनी सावधान शब्द टाकला, सावधान. आणि हा सावधान शब्द एका महात्म्याच्या कानावर पडला आणि ते महात्मे भर लग्न मंडपातून पळून गेले, अजून बी वापस आले नाही. त्यांचं नाव काय? समर्थ रामदास स्वामी. सावध झालं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात मी सुद्धा माझ्या जीवनात सावध झालो.
सावध झालो सावध झालो हरीचा आलो जागरणा
हरीच्या आलो जागरणा,
तेथे वैष्णवाचे भार जय जयकार
जय जयकार गरजत असे.
आज ते वैष्णवाचे भार जय जयकार जय जयकार जय जयकार
असं टाळी वाजवा बरं एकदा यांच्या करता. ताणच नाही दादा. ओ आता असे गायक आणि असे वादक म्हणले आता पाऊस पडूस तर तुम्हाला कीर्तन सोडितच नाही आता. हो द्या, तुम्ही म्हणता ना आम्ही बी त्याचीच वाट बघायला लागलो. ताण घेऊ नका, वेळेमध्ये कीर्तन सोडू. असे कलाकार असले का कार्यक्रम आपोआप रंगत असतो सजन. सावध झालो सावध झालो आणि हरीच्या आलो जागरणा. जोपर्यंत मुखामध्ये वाणी आहे, भजन करता येतं तोपर्यंत भजन करा आणि जगाच्या मालकाच्या ऋणातून मुक्त व्हा. संपलं जगाच्या मालकाचं ऋण. दुसरं ऋण आहे आपल्यावर आपल्या मायबापाचं. आपल्याला विश्व दाखवलं, जग दाखवलं, मग मायबापाची सेवा करायची, कारण मायबापापेक्षा श्रेष्ठ सेवा जगात कोणतीच नाही. किती बी तीर्थयात्रा करा, ज्याला मायबापामध्ये देव कळले नाही त्याची तीर्थयात्रा व्यर्थ आहे. विठ्ठला
विठाला विठाला विठाला
विठ्ठल
ओ पंढरपूरला किती जण गेले हातवर करा बरं. असं लाजायलेत, खाली घ्या. नाही किती जण गेले हातवर करा, त्याच्याकडे बघतोय एकदा जरा. आलात ना जाऊन, जरी पंढरपूरला गेला नसतान तुमचं लेकरू म्हणून तुमच्या पाया पडून सांगतो, मरायच्या अगोदर एकदा तरी पंढरपूर करा आणि नंतरच पण पंढरपूर करा. का श्रेष्ठ पंढरपूर सांगितलं? खरं सांगा, पंढरपूरला जाणारे माणसं आहेत आपण. कुणाचं मंदिर आहे पंढरपूरला? पांडुरंगाचं. आणि चंद्रभागेत कुणाचं मंदिर आहे? पुंडलिकरायाचं. खरं सांगा सज्जनांनो, पुंडलिकामुळं विठ्ठलाला किंमत आहे का विठ्ठलामुळं पुंडलिकाला किंमत आहे? बोलत चला. हा, पुंडलिकामुळं विठ्ठलाला किंमत आहे. बरं, पुंडलिकामुळं विठ्ठलाला किंमत आहे का पुंडलिकानं दोन जणांची सेवा केल्यामुळं विठ्ठलाला किंमत आहे? पुंडलिकानं दोन जणांची सेवा केली. कुणा कुणाची? बायकोची आणि मेवणीची. हा मग बोला ना पटकीन. हा, कुणा कुणाची? माय बापाची सेवा केली. कुणा? पितृपुण्य ठेवा लाधला निधान,
देवाला धरा निधान,
देवाला धला
पूर्ण देवाला धरा निधान,
अंग संगे ब्रह्म सनातन.
अंग संगे
ओ आज जर पंढरपूरला हे निष्ठावंत वारकरी गेले ना सज्जनांनो, अगोदर पंढरीश परमात्म्याचं दर्शन नाही, अगोदर चंद्रभागेचं स्नान, नंतर पुंडलिकरायाचं दर्शन आहे. आणि सगळे निष्ठावंत वारकरी पुंडलिकरायाला विनंती करतात आणि डोळ्यात पाणी येतं वारकऱ्याच्या. पुंडलिका अरे लय उपकार केला श्री राजा. धन्य पुंडलिका बहु बरे केले निधान आणिले पंढरी.
निधान
पुंडलिका मायबापाची सेवा केली आणि मायबापाच्या सेवेच्या बळावर पंढरपूरच्या विठ्ठलाला विटेवर उभं केलं.
माय बाप केवळ काशी काशी, माय बाप केवळ काशी.
माय बापे केवळ का,
काशी माय बाप केवळ काशी
माय बापे
देणे न जावे तीर्थासे, तेने न जावे तीर्थासे, पुंडलिके काय केले, काय केले
पुंडलिके काय
तेने न जावे तीर्था, तेने न जावे तीर्थासी.
हे तीर्थासी
पुंडलिके काय केले,
पुंडलिके काय आ पुंडलिके
पुंडलिक काय केले.
पुंडलिके काय केले. काय केलं पुंडलिकानं? फक्त मायबापाची सेवा केली सज्जनांनो. म्हणून एक वाक्य घरी घेऊन जा, जगाच्या मालकाची सेवा करून मायबाप भेटतीलच सांगता येणार नाही, पण घरी बसल्या बसल्या मायबापाची सेवा करा, जगाचा मालक आयता आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. सुखे तो घरा नारायण
नरगती सायाच जाय म्हणतारा, नरगती सायाच
जावे वनांतरा.
नलगती जायात नलगती सायात जावे वनतरा.
सुखे तो गळा नारायण,
घरा नारायण.
सुखे तो गळा नारायण, नरगती सायाच जाय म्हणतारा, नरगती सायाच जाय म्हणतारा, नरगती सायाच जाय म्हणतारा, नरगती सायाच जाय
वा वा वा.
नलगती सायात जावे वनतरा, नलगती सायात जावे वनतरा, नलगती सायात
जाय म्हणतारा,
जावे वनतरा.
वनांतरा.
वा वा भजनी मंडळ जय हो. न लगते सायास जावे वनांतरा. कुठंच जायची गरज नाही. जगामध्ये चार देव दिसणार आहेत बघा, आणि आज सुद्धा दिसतात. दोन देव दिसतात पण हाताला येत नाहीत, आणि दोन देव आपल्या हातात आहेत पण आपल्याला कळाले नाही. दोन देव दिसतात पण हाताला येत नाही. एक आहे सकाळी सकाळ झाल्याच्या नंतर सूर्यनारायण, आणि संध्याकाळ झाल्याच्या नंतर चंद्रदेव. हे दोन देव दिसणार आहेत पण हाताला येत नाहीत, आणि दोन देव दिसतात पण आपल्याला कळाले नाही, ते म्हणजे मायबाप. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
हो. तीर्थयात्रा करून फायदा नाही. साधू संत म्हणतात तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे. ज्याला मायबापामध्ये देव दिसले त्याला तीर्थयात्रा करायची गरज नाही. ज्ञानोबाराय माता सकळ तीर्थाची धुरे जे का माता पितरे. मायबापाची सेवा करा. पंढरपूरला विठ्ठल आले पण फक्त पुंडलिक मायबापाची सेवा करत होते. मायबापाची सेवा करता करता पंढरीश परमात्मा आले आणि पुंडलिकाला म्हणतात, पुंडलिका थोडं माग बघ ना, मी आलोय तुला भेटण्याकरता. पण पुंडलिक मायबापाची सेवा करत होते आणि पुंडलिकानं देवाला सांगितलं, देवा मायबापाची सेवा करायला लागलो, जास्त बडबड करू नको.
माझ्या पितयाची होईल निद्रा भंग, न घडे प्रसंग
बोलण्याचा
न घडे प्रसंग बोलण्याचा. माझ्या पितया
होईल निद्रा भंग, न घडो प्रसंग बोलण्याचा.
न घडो प्रसंग बोलण्याचा.
भक्त पुंडलिक म्हणतो कुणाला? जगाच्या मालकाला, देवा जास्त बडबड करू नको, माझी या पित्याची होईल निद्रा भंग, न घडो प्रसंग बोलण्याचा. देवा मायबापाची सेवा करायलो आणि सेवा करता करता जर वडिलांची झोप मोडली तुझ्यात आणि माझ्यात भांडण होईल. मग विठ्ठलाने सांगितलं, पुंडलिका माय बापाला झोप लागेपर्यंत मी काय करू? पुंडलिकानं वीट घेतली आणि माग फेकली. ऐसा कैसा रे तू धीट, मागे भिरकाविली वीट. आणि त्या विटेवर पंढरपूरच्या विठ्ठलाला उभा राहावा लागलं. कधीपासून? युगे अठ्ठावीस विटेवरी उभा. आपण जर पंढरपूरला दर्शनाला गेलोत ना, हा पंढरपूरचा विठ्ठल कोण्या कारागिराने घडवला सुद्धा नाही आणि कोणी बसवला सुद्धा नाही. नाही घडविला नाही बैसविला.
नाही
मग पुंडलिकानं मायबापाची सेवा केली आणि मायबापाच्या सेवेमुळं
युगे झाले अठ्ठावीस अजूनी न मनसी बैस, अजूनी न मनसी बैस अजून न मन
युगे झाले आता
आधोनी काले
विसरली बस
आधोनी कान पैसा आधोनी कान म्हणत पैसा.
नाही बस
युगे झाले अठ्ठावीस.
अजूनही न मनशी बैस.
वा, अठ्ठावीस युग झाले, पण पंढरपूरच्या मालकाने अजून जागा सोडली नाही. ताकद फक्त मायबापाच्या सेवेची. नाही घडविला नाही बैसविला. पंढरपूरच्या विठ्ठल कुणी घडवला सुद्धा नाही आणि कुणी बसवला सुद्धा नाही. पुंडलिकानं मायबापाची सेवा केली. स्वयंभू मूर्ती आहे पंढरपूरचा विठ्ठल म्हणजे. स्वयंभू हा माझा उभा विटेवर आणि चैतन्याचा गाभा पांडुरंग. जर कुणी एखादा नास्तिकवादी म्हणत असन पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती घडली, आणि कुणी जर म्हणत असन पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती कुणी बसवली, तुकोबाराय म्हणतात त्याच्या मुखाप्रती किडे पडो. स्वयंभू मूर्ती आहे पंढरपूरच्या विठ्ठलाची. फक्त पुंडलिकानं मायबापाची सेवा केली. इतकी ताकद आहे मायबापाच्या सेवेची. जगामध्ये चार तीर्थक्षेत्र असे सजनो, ज्याला या चार तीर्थक्षेत्राचं स्नान झालं ना दुसऱ्या तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही. आजच्या कीर्तनातून फक्त चार तीर्थक्षेत्र लिहून घ्या. नंबर एक, ज्याला समुद्राचं स्नान घडलं त्याला दुसरीकडे स्नान करण्याची गरज नाही. साधू संत म्हणतात अवघ्या झाल्या उर्मी एकमय.
एकमय
गंगा नदी गोदावरी नदी नाही नाही, या जगामध्ये जितक्या गंगा आहेत तितक्या मुक्कामाला कुठं जातात? समुद्रामध्ये. एस टी दिवसभर कुठं बी फिरू द्या, मुक्कामाला कुठं जाती? डेपोमध्ये. तशा गंगा नदी असू द्या, गोदावरी नदी असू द्या, दिवसभर कुठं बी फिरू द्या, मुक्कामाला जाते समुद्राला. मग ज्याला समुद्राचं स्नान घडलं त्याला दुसऱ्या तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही. संपलं एक नंबरचं तीर्थक्षेत्र. एक जण म्हणे महाराज समुद्र लय लांब आहे, मला समुद्राचं स्नान घडणार नाही. शास्त्रांनी दुसरं ठिकाण सांगितलं पवित्र होण्याकरता, चंद्रभागा. साधू संत म्हणले ज्याला चंद्रभागेचं स्नान घडलं त्याला दुसऱ्या तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही. एक जण म्हणे आषाढीच्या टायमाला गेलो, खूप गर्दी होती, चंद्रभागेचं स्नान सुद्धा घडलं नाही. साधू संत म्हणले फक्त डोळ्यानं चंद्रभागा बघा.
चंद्रभागा डोळा देखलिया, हो हो हो, चंद्रभागा डोळा देखली.
चंद्रभागा डोळा देख,
देखलिया हो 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 भागना देखलिया
चंद्रभागा डोळा
आवकीत तीर्थ करती एक वेळा, चंद्रभागा डोळा देखलिया, चंद्रभागा डोळा
अवघीच तीर्थ घडले एक वेळ.
हे भागना देखलिया
देखली, चंद्रभागा डोळा
हो देखलिया.
वा, अवघीच तीर्थे घडती एक वेळा. आणि कुठं गेल्यानंतर चंद्रभागेचं स्नान सुद्धा नका करू, फक्त डोळ्यानं चंद्रभागा बघा. चंद्रभागा डोळा देखलिया. हे डिगांबर महाराज सांगते म्हणून तुम्हाला विश्वास बस नका, माझ्यावर नका विश्वास ठेवू. वारकरी संप्रदायातले पहिले निष्ठावंत वारकरी, ज्यांनी हा वारकरी संप्रदाय उभा केला, त्यांचं नाव आहे भगवान शंकर. ओम नमो शिवादी. नाही नाही, एका
काबडे
शिरोमणी महादेवा, शिरोमणी महादेव,
महादेव शिरोमणी महादेव,
ए हो शिरोमणी मा
एक जनार्दनी वैष्णव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव, शिरोमणी महादेव,
बोल. एका जनार्दनी वैष्णव
शिरोमणी महादेव,
शिरोमणी महादेव,
शिरोमणी महादेव.
महादेव, महादेव.
महादेव, महादेव. ज्यांनी हा वारकरी संप्रदाय उभा केला, पहिले निष्ठावंत वारकरी, एका जनार्दनी वैष्णव आणि शिरोमणी महादेव. वारकरी सुद्धा पहिले पंढरपूरचे भगवान शंकर. त्रिशूळ डमरुळ घेऊन आला गिरजेचा कांत. आणि ते भगवान शंकर उपदेश करून सांगतात की किती श्रेष्ठ चंद्रभागा आहे. शंकर सांगे ऋषी जवळी, सकळ तीर्थे मध्यान काळी,
ऋषी जवळी सकळ तीर्थे माझ्या
काळे
येती पुंडलिका जवळी, करीते आंघोळी वंदिते चरण. मग ज्याला चंद्रभागेचं स्नान घडलं त्याला दुसऱ्या तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही. किती तीर्थक्षेत्र सांगितले म्या? जाऊ का धनेगाव मार्गे? किती तीर्थक्षेत्र सांगितले? चार सांगितले. चार मधले तुम्हाला किती सांगितले? दोन सांगितले. कोण कोणते? नंबर एक, ज्याला समुद्राचं स्नान घडलं त्याला दुसऱ्या ठिकाणी स्नान करायची गरज नाही. समुद्र लांब आहे, चंद्रभागा फक्त डोळ्यांनी बघा, सगळ्या तीर्थाचं पुण्य तुम्हाला मिळतं. संपले दोन तीर्थक्षेत्र. एक जण म्हणे आम्हाला पंढरपूर लांब आहे, मी नाशिक जिल्ह्यातला आहे, त्याच्याकरता सुद्धा श्रेष्ठ सांगितलं, ज्याला त्र्यंबकेश्वर संस्थांचं दर्शन झालं सगळे तीर्थ मुक्कामाला तिथं जातात. सकळे तीर्थे निवृत्तीचे पायी.
निवृत्तीचे पाय तेथे माझे
ज्याला निवृत्तीनाथ नाथांचं दर्शन झालं त्याला दुसऱ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जायची गरज नाही. एक जण म्हणे आम्हाला तीर्थक्षेत्र ते सुद्धा लांब आहे, नाही आम्हाला दर्शन घडत त्र्यंबकेश्वर संस्थांचं, ठीक आहे. नाही तिने तीर्थक्षेत्राचं दर्शन झालं तरी सुद्धा चालतं.
पण ज्यांना मायबापामध्ये देव कळाला, ज्यांनी मायबापाचं देव म्हणून रोज दर्शन घेतलं, त्याला कोण्या तीर्थक्षेत्राला जायची गरज नाही. तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे. मायबाप म्हणजे साक्षात जगाच्या मालकाला सगळ्या ठिकाणी अवतार घेणं शक्य नव्हतं, म्हणून आपल्या घरामध्ये मायबापाच्या रूपामध्ये जगाच्या मालकानं अवतार घेतला. विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
तुका म्हणे देवा
मग आपल्यावर, आपल्या मायबापाचे आपल्यावर
त्यांची केल्या पावे सेवा, त्यांची केल्या पावे सेवा, त्यांची केल्या पावे सेवा.
तुका म्हणे देवा
त्यांची केल्या पावे
त्यांची केल्या पावे सेवा.
आ त्यांची केल्या पावे सेवा, त्यांची केल्या पावे
सेवा सेवा
तुका म्हणे देवा त्यांची केल्या पावे सेवा. माय बापाची सेवा केल्याच्या नंतर देवाला सुद्धा आनंद वाढतो. म्हणून तर पंढरपूरला पुंडलिकाच्या मायबापा करता पुंडल जगाच्या मालकाला यावं लागलं. मायबापासारखं श्रेष्ठ प्रेम जगात कुणीच करत नाही. ही दुनिया सगळी स्वार्थी आहे. या जगामध्ये चारच जण निस्वार्थपणाने प्रेम करतात बघा. नंबर एकला जगाचा मालक तुमच्या आमच्यावर निस्वार्थपणाने प्रेम करतो. हा समाज स्वार्थापोटी प्रेम करतो. आज मला कीर्तन येतं, सगळा समाज आमच्यावर प्रेम करणार. या मंडळीला गायन येतं, सगळा समाज त्यांच्यावर प्रेम करणार. राम महाराजाला मृदुंग वाजवता येतो, सगळा समाज त्यांच्यावर प्रेम करतात. पण मायबाप या जगामध्ये निस्वार्थपणाने प्रेम करतात. त्यातली त्यात माईसारखं श्रेष्ठ प्रेम कुणाचंच नाही.
हैसी कावळाची जाती, हैसी कावळाची जाती,
याची जाती
करी लाभाविन प्रीती, करी लाभा विन प्रीती, करी लाभा विन प्रीती, करी लाभ विन प्रीती,
विना प्रीती.
ऐसी कामराची जाती, ऐसी कामराची जाती, ऐसी कामराची जाती, ऐसी काम
ऐसी कैवयाची जात, ऐसी कैवयाची जात, ऐसी कैवयाची जात, ऐसी जाती जात.
जाती.
वा वा, जय हो. किती.